राज्यातील मराठा आरक्षणाचा प्रश्न अत्यंत गुंतागुंतीचा झाला असून अशात ओबीसी आरक्षणातून सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीसह मराठा आरक्षण द्या अशी मागणी मनोज जरांगे यांनी केली आहे. तसंच अमोल कोल्हे आणि बजरंग सोनवणे विधिमंडळाच्या अधिवेशनात मराठा आरक्षणाचा मुद्दा चर्चेत आहे. संसदेतही हा मुद्दा चर्चेला गेला. जातीनिहाय जनगणना व्हावी आणि कुठल्याही समाजाचं आरक्षण न काढता मराठा समाजाला आरक्षण दिलं जावं अशी मागणी खासदार अमोल कोल्हेंनी केली होती. मनोज जरांगे यांनी या प्रकरणी बजरंग सोनवणे आणि अमोल कोल्हे यांच्यावर चांगलीच टीका केली आहे. काही तृप्त आत्मे आपल्यात आहे जे अभ्यासक आहेत, समन्वयक आहेत, या लोकांना समाजासाठी मी जे काम करतो आहे ते बघवत नाही असं मनोज जरांगे यांनी म्हटलं. संसदेत खासदार अमोल कोल्हे आणि बजरंग सोनवणेंनी जी भूमिका घेतली त्यावरून मनोज जरांगे यांनी संताप व्यक्त केला. मराठ्यांची मतं घेईपर्यंत गोड बोलायचं, मतं घेतली की जात जागी होते यांची. आमच्या मराठ्यांना हेच कळलं नाही, आता मात्र मराठ्यांचे डोळे उघडले आहेत असं म्हणत मनोज जरांगेंनी अमोल कोल्हेंना टोला लगावला. तसेच एखाद्याला मराठ्यांनी खासदार केलं, मग तो बदलला. पाच वर्षांसाठी त्याला वाटत असेल की आता मला काही धोका नाही, पण आमदार केला त्यांच्या जीवावर कोणतरी उभं करतीलच, त्याला मराठे पाडतीलच असं मनोज जरांगे म्हटले आहे. मनोज जरांगेंनी नाव न घेता बजरंग सोनवणेंवरही टीका केली आहे. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणासाठी लढा उभा केला. मनोज जरांगेंनी जून महिन्यात बेमुदत उपोषण सुरू केलं होतं. शंभूराज देसाईंनी त्यांची भेट घेतली, ज्यानंतर मनोज जरांगेंनी त्यांचं बेमुदत उपोषण मागे घेतलं. त्यानंतर त्यांनी महाराष्ट्र सरकारला तेरा जुलैपर्यंत मुदत दिली आहे. सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीसह मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी ही मुदत देण्यात आली आहे. तसंच मागच्या शुक्रवारपासून त्यांनी शांतता मोर्चे सुरू केले. अशात आता मनोज जरांगेंनी अमोल कोल्हे आणि बजरंग सोनवणेंवर देखील टीका केली आहे.